हल्ला केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या फुलसावंगी परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व गावकऱ्यांनी, ग्रामपंचायतने इथं या कडकडीत बंदमध्ये सामील होऊन खरोखरच आज लोकशाही जिवंत ठेवण्याची प्रक्रिया या फुलसावंगीत चालू झालेली आहे. मित्र हो, आज आपल्याला पाहायचं झालं तर परभणीसारखे अनेक अनुचित प्रकार आपण घडताना पाहत आहोत. तर पुन्हा अशा परभणीसारख्या घटना कधी घडू नये यासाठी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ते संविधान दिलं त्या संविधानाचा हत्यार आपल्याला उपसण्याची आज खरोखरच अत्यंत मोठ्या प्रमाणात गरज आहे. आज आपण पाहत आहोत की अनेक अशा समाजावर अन्याय करण्याचं काम कुठेतरी होताना आपल्याला दिसत आहे. तर या अन्यायाला समोर जाऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हा देश चालू शकतो हे आपल्याला इथं दाखवायचं आहे. संविधान भारतात जर सर्वात मोठी आणि सर्वात पवित्र जर गोष्ट आज मानल्या जाते तर ते मानले जाते भारताचं संविधान. आणि या संविधानावरच घाला घालून जर कुठल्याही व्यक्तीचा अमानुष लाठीचार्ज करून जर एक प्रकारची हत्या करण्याचं षडयंत्र झालेलं आहे तर याचा मी माझ्या ओबीसी समाजातर्फे या फुलसावंगी ग्रामपंचायतच्या वतीने इथं जाहीर निषेध करतो. आणि खरोखरच या कडकडीत बंदच्या निमित्ताने मी राज्य शासनाला सांगू इच्छितो, आज जर आपण कुठे या अशा अनुचित घटना जर घडवण्याचा प्रकार जर थांबविला नाही तर लवकरच या संविधानातून एक क्रांती निर्माण होऊन पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ निर्माण होईल आणि या देशावर जे काही चुकीचं कृत्य या सरकारमार्फत होत आहे, लोकांवर अन्याय होत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं या कडकडीत बंदच्या माध्यमातून मी आपल्याला सांगून इथं इथं सांगून थांबतो. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
धन्यवाद नाईक साहेब.
सूर्य केव्हाच अंधारला यार हो, सूर्य केव्हाच अंधारला यार हो, या नव्या सूर्य आणू चला यार हो, या नवा सूर्य आणू यार हो. लोक रस्त्यावरील यायला लागले, लोक रस्त्यावरील यायला लागले, दूर नाही आता फैसला यार हो.
त्याच्यानंतर गणेश भगत हे दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रथमतः मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि परभणी येथे झालेल्या जी घटना अत्यंत निंदनीय आहे, अशा घटनेचा आमच्या ग्रामपंचायत आणि आमच्या गावाच्या पूर्ण सहकार्यांना आज गावबंदची हाक दिलेली आहे. त्यांचं मी प्रथमतः हार्दिक अभिनंदन करतो आणि झालेल्या या निंदनीय घटनेचा मी निषेध व्यक्त करतो.
महिलातून कोणी प्रतिक्रिया देणार असेल तर बोलू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, परभणी पोलीस, परभणी पोलीस. याच्यानंतर आपण याच्यानंतर सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत जायचं आहे आणि परत इथंच येऊन बसायचं आहे.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भीम. ताकद तर सर्वांच्या मनगटात होती, लेखणी तर सर्वांच्या हातात होती, परंतु भारताची राज्यघटना लिहिण्याची क्षमता फक्त माझ्या बा भीमाच्या रक्तात होती. आणि संविधान मिटवण्याचे प्रयत्न मूर्ख लोक करतायत, त्यांना एवढं नाही समजत की बाबासाहेबांनी संविधान फक्त एका समाजासाठी किंवा जातीसाठी नाही लिहिले, प्रत्येकाचे प्रत्येकासाठी संविधान लिहिलेलं आहे. आणि हे संविधान मिटवणं कोणाच्याही हातात नाही आहे आणि प्रयत्न फालतूमध्ये करू नये. जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
थोडासा रूट थोडासा रूट आपला चेंज झालेला आहे. आपण सर्वांना किनवट किनवट पॉईंट कडून वापस यायचं आहे आणि पुन्हा पुतळ्याकडे जायचं आहे. तेव्हा अगोदर किनवट रोडकडे जायचं आहे आपल्याला. सर्वांनी शांततेमध्ये रांगेत यावं. कोणीही अपशब्द वापरू नये, शांततेमध्ये जायचं आपल्याला, याची कृपया नोंद घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानांचा, भारतीय संविधानांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, तथागत गौतम बुद्धाचा. जय भीम, जय भीम.
सर्व भीम बांधवांना विनंती आहे, सर्वांनी शांततेमध्ये आपण जायचं आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे.